श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी सेवेकऱ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर सर्वप्रथम सर्व स्वामी सेवेकऱ्यांना मला एकच विनंती आहे की आपण जसं आपल्या घरात संपूर्ण घरात लक्ष ठेवतो किंवा आपल्या घरात जेवढ्या आपण श्लोक पठण करतो, मंत्रपठण करतो, या गोष्टी करत असताना आपल्या मुलांना देखील आपल्याला या सवयी लावायच्या आहेत. आणि त्यासाठी लहान मुलांना मंत्र व श्लोक ऐकवण्याचं काम हे आपल्या घरातील महिलांचं तर आहेच आहे, पण पुरुष मंडळींचं पण आहे. कारण जसं आपण करतो त्याप्रमाणेच मुले आपलं बघून अनुकरण करत असतात. त्यामुळे आपण देखील श्लोक मंत्र हे कायम म्हणजे दररोज आपण ते करायचे आहेत. तर लहान मुलांना मंत्र व श्लोक ऐकवण्याचं अनेक सकारात्मक असे परिणाम होऊ शकतात. तर आजचा विषय असा आहे की लहान मुलांना मंत्र व श्लोक ऐकवणे किती गरजेचं आहे. तर बघा, लहान मुलांना मंत्र व श्लोक ऐकवण्याचं अनेक सकारात्मक असा परिणाम यावर होऊ शकतात. हे परिणाम मानसिक, भावनिक आणि शारीरिक पातळीवर आपल्याला दिसून येतील की आपण जेव्हा मंत्र श्लोक आपण आपल्या मुलांकडून म्हणून घेतो त्यावेळेला या गोष्टी तुम्हाला निदर्शनास येतील. आणि सर्वात महत्त्वाचा फायदा हा होतो मंत्र उच्चारामध्ये विशिष्ट स्पंदने असतात जी मेंदूवर सकारात्मक परिणाम करत असतात. त्यामुळे मानसिक शांतता मिळते आणि एकाग्रता वाढते. मुलांची एकाग्रता वाढवण्यासाठी आपल्याला मंत्रांचं उच्चारण मुलांकडून सतत करून घ्यायला पाहिजे. हे स्पंदनं किंवा जे उच्चारण आपण ज्या वेळेला श्लोकाचे मंत्राचे करतो तेव्हा मुलांना ते शांत ठेवतात आणि एकाग्रता वाढवतात. त्यामुळे श्लोक हा नियमित ऐकल्यामुळे किंवा म्हटल्यामुळे मुलांची स्मरणशक्तीही वाढते आणि भाषा कौशल्य देखील सुधारतं. म्हणजे संस्कृत उच्चारामुळे भाषेचा गोडवा, शब्दरचना, वाचन आणि उच्चार हे सुधारले जातात. त्यानंतर बघा, किती जरी नाही म्हटलं तरी मंत्रामधील ध्वनीमुळे, त्या तरंगांमुळे मुलांच्या मनात सकारात्मकता निर्माण होते. त्यामुळे भीती असेल, चिंता असेल, चिडचिड असेल ही कमी होतं आणि भावनिक स्थिरपणा त्या मुलांमध्ये येतो. आणि संस्कृत उच्चारामुळे भाषेचा गोडवा वाढतो, शब्दरचना चांगली होते, वाचन वाढतं आणि उच्चार देखील सुधारतो. आणि जर आपण श्लोक आणि मंत्र हे जर म्हटलं तर आपल्या संस्कृतीचा हा एक भाग आहे. त्यामुळे लहानपणीच त्यांची ओळख आपल्याला आपल्या मुलांना द्यायची आहे. त्यातील म्हणजे धर्म असेल, नीती असेल, करुणा असेल, कृतज्ञता असेल, अशा प्रकारचे मूल्य आपल्याला आपल्या मुलांमध्ये रुजवता येते. आणि रात्री झोपण्यापूर्वी जर आपण मंत्र ऐकले किंवा आपल्या मुलांनी मंत्र ऐकले तर त्यांना शांत झोप लागत असते. त्या उदाहरण म्हणजे काय की शुभम करोती कल्याणम सारखा श्लोक आपण झोपण्याआधी ऐकवला तर मन शांत होतं. सर्वे भवंतु सुखिना यासारख्या श्लोकामुळे सहवेदना, सद्भावना ह्या जागृत होतात. आणि शक्यतो जर हवे असेल तर आपण काही श्लोक मुलांसाठी जे योग्य आहेत ते श्लोक आज मी तुम्हाला सांगणार आहे. हे 5 श्लोक आपल्याला मुलांकडून आपल्याला ते उच्चारण करून घ्यायचं आहे, मंत्र उच्चारण करून घ्यायचं आहे किंवा त्यांना आपल्याला ते ऐकवायचे आहे. तर ते 6 श्लोक कोणते तर ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, सर्वप्रथम गणपती मंत्र हा आपल्या मुलांकडून तुम्ही कायम म्हणून घ्या. तो म्हणजे कोणता? वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हा एक मंत्र. नंबर 2 गायत्री मंत्र. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. नंबर 3चा सरस्वती मंत्र. कारण जर मुलांना आपल्याला मुलांची प्रगती करण्यासाठी आपल्याला सरस्वती देवीची आराधना पण करायची, गणपतीची पण करायची आहे आणि गायत्री मातेची देखील आपल्याला करायची आहे. सरस्वती मंत्र कोणता? सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी विद्यारंभ करिष्यामि सिद्धी भवतु मे सदा. हा सरस्वती मंत्र आपल्याला मुलांकडून म्हणून घ्यायचा आहे. चौथा आहे महामृत्युंजय मंत्र. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम पूर्वारुकमेव बंधनान मृत्योमोक्षी मामृतात्. परत एकदा मंत्र सांगते. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनान मृत्योमोक्षीय मामृतात्. यानंतर पाचवा शिवमंत्र ओम नमः शिवाय. त्यानंतर आपण हे 5 मंत्र झाल्यानंतर आपण आपल्या मुलांकडून प्रज्ञाविवर्धन स्तोत्र, गणपती स्तोत्र आणि त्याचबरोबर गणपती अथर्वशीर्ष या गोष्टी देखील आपल्याला आपल्या मुलांकडून करायच्या आहेत. आपल्याला आपल्या मुलांकडून म्हणून हे श्लोक ऐकणे हे लहान मुलांसाठी अनेक फायदे देऊ शकते, जसे की स्मरणशक्ती, एकाग्रता वाढते. 2 म्हणजे आत्मविश्वास वाढतो. 3 म्हणजे भाषा कौशल्य सुधारतं आणि 4 म्हणजे सकारात्मक विचारसरणी विकसित होते. या 5 श्वसन आणि आरोग्य सुधारतं. 6 संस्कृती आणि परंपरांची जाणीव होते. सर्व पूर्ण महत्त्वपूर्ण शारीरिक आणि मानसिक आरोग्य आपल्या मुलांचं सुधारत असतं. त्यामुळे मी जी तुम्हाला आता जे हे 5 श्लोक सांगितले ते आणि जे 3 स्तोत्र सांगितले ते तुम्ही मुलांकडून आवर्जून दररोज नित्यनियमाने त्यांच्याकडून म्हणून घ्या. त्यांना म्हणता येत नसेल तर त्यांना ऐकवा. ऐकून ऐकून मुलं आपोआप शिकतील आणि याचा तुम्हाला प्रभावही दिसेल की ह्या श्लोकामुळे, या मंत्रामुळे तुमच्या मुलांमध्ये कोणता बदल झालेला आहे आणि हळूहळू त्यांना ती सवय लागेल आणि ते स्वतः त्या सेवेसाठी बसत जातील. ही छोटीशी माहिती होती जी तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.